नमस्कार, माझे गाणं आहे देवा देवा ओम महादेवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया देवा देवा ओम महादेवा एक गाणं. देवा देवा ओम महादेवा, देवा देवा ओम महादेवा, शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा, शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा, देवा देवा ओम महादेवा, देवा देवा ओम महादेवा. सर्वशक्तिमान तू वज्र महावज्र तू, सर्वशक्तिमान तू वज्र महावज्र तू, काळ तू महाज्ञानी तू, शिवा शिवा ओम शंभू देवा, शिवा शिवा ओम शंभू देवा, देवा देवा ओम महादेवा, देवा देवा ओम महादेवा. महाकाल तू शत्रूचा काळ तू, महाकाल तू शत्रूचा काल तू, विशाल महाविशाल तू, करता धरता पालन करता तू, भोलेनाथा ओम रुद्रदेवा, भोलेनाथा ओम रुद्रदेवा, देवा देवा ओम महादेवा, देवा देवा ओम महादेवा. परोपकारी तू भोळा भोळा अपार भोळा तू, परोपकारी तू भोळा भोळा अपार भोळा तू, नैनी विशाळा अपार बलशाली तू, विश्वनाथा ओमकारा देवा, विश्वनाथा ओमकारा देवा, देवा देवा ओम महादेवा, देवा देवा ओम महादेवा. शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा, शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा, देवा देवा ओम महादेवा. विघ्नहर्ता दुःखहर्ता तू, विघ्नहर्ता दुःखहर्ता तू, रक्षण करता महादयावान तू, ओम महेश ओम नीलकंठ देवा, ओम महेश ओम नीलकंठ देवा, देवा देवा ओम महादेवा, देवा देवा ओम महादेवा. देवा देवा ओम महादेवा. त्रिलोकीनाथा ओम गंगाधर देवा तू. त्रिलोकीनाथा ओम गंगाधर देवा तू. जगन्नाथा ओम आशुतोष तू. देवा देवा तू महादेवा. देवा देवा तू महादेवा. देवा देवा ओम महादेवा. देवा देवा ओम महादेवा. पशुपतिनाथा ओम त्रिलोचना तू. पशुपतिनाथा ओम त्रिलोचना तू. सदाशिवा ओम गौरीहर तू. सोमेश्वरा ओम दीनानाथा देवा. सोमेश्वरा ओम दीनानाथा देवा. देवा देवा ओम महादेवा. देवा देवा ओम महादेवा. शुभंकरा ओम श्री मानेश्वरा तू. शुभंकरा ओम श्री मानेश्वरा तू. ओम खंडोबा ओम त्र्यंबका तू. देवा देवा तू हर हर महादेवा. देवा देवा तू हर हर महादेवा. देवा देवा ओम महादेवा. देवा देवा ओम महादेवा. देवेंद्रा ओम शूलपाणी तू. देवेंद्रा ओम शूलपाणी तू. ओम उमापती सत्यवादी महेश्वरा तू. देवा देवा तू शंभू देवा. देवा देवा तू शंभू देवा. देवा देवा ओम महादेवा. शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा. शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा. सर्वशक्तिमान तू, वज्र महावज्र तू, काळ तू, महाज्ञानी तू. शिवा शिवा ओम शंभू देवा. शिवा शिवा ओम शंभू देवा. देवा देवा ओम महादेवा. शंकरा ओ शंकरा ओम शंभू देवा. देवा देवा ओम महादेवा. देवा देवा ओम महादेवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.